मी तिथून माझ्या मित्रांना बोलवलं चलालपूरला जेवायला सप्त्याचं. मग तिथं मी सप्त्याला जेवायला गेलो. मग जेवण करून नंतर आम्ही बसला जरासं. मग तिथं आहे ना, तिथले त्या लोकांचे ब भांडणं लागले. भांडणं लागले की मग मी तिथं फक्त बघायला होतो लांब, म्हणजे साईडला होतो. मग तिथून असं भांडणं फिरणं स सगळं झालं की आहे ना, मी असं मित्राला आहे ना तिकडून परळीमधून शिवाजीनगरला सोडलं आणि तिकडून रिलायन्समध्ये जाऊ लागलो. रिलायन्सपाशी आहे ना, त्याला माहीत होतं का की मी येणार आहे म्हणून तिकडूनच. मग तिथं आहे ना, त्यानं चार पाच गाड्या घेऊन मला डायरेक्ट रस्ता रो रोखला, अडवलं आणि मारहाण करून गाडी बसवलं आणि तोंड दाबून वरी नेलं
कुठं नेलं?
त्या वरी रत्नेश्वरी डोंगरावर.
तू त्या मुलाला ओळखतोस का?
हां,
तू त्या मुलाला ओळखतोस ज्याने मारहाण केली?
आता बघितल्यास ओळखत.
बरं.
अं, नेमकी तिथं तुला मारहाण करताना काय बोलत होते का ते? काय तुझी काय ओळख वगैरे काय म्हणत होते?
हां, बोलत होते, ह्याला सोडायचंच नाही आता, ह्याला मारून टाकायचं आणि ह्याचा पा संतोष देशमुख पार्ट टूच करायचा, त्याला सोडायचंच नाही आता,
या प्रकरणामध्ये आता दहा मुला दहा मुलांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सात लोकांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. तुझी काय मागणी असणार आता?
त्याला सोडायचंच नाही, त्याला फाशीच द्यावा. ते मारून टाकत होते. ते माणसानं बघितलं नसतं तर मी जिथंच राहत नव्हतो.
काय हत्यार होते त्यांच्याकडे तुला मारते?
ते तसली लोक म्हणजे कत्ती होत्या, अजून लोखंडाचे रॉड होते, असे असे बांबू होते, म्हणजे ल लाकूड वरून ती दारूची बॉटल असते का, दारूची बॉटल फोडले, म्हणजे जा डोक्यात घातली पण फुटली नाही ती, पण अजून घालू लागले. माणसानं हे माणसामुळे वाचलं नाही तर.
दारू वगैरे काय पिलेले होते का?
गांजा गांजा वाटतं.
गांजा पिलेले होते.
हां.
चालेल.